नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने 70% नौका करंजा मोरा किनाऱ्यावर स्थिरावल्या. पावसाळी मासेमारी बंदीच्या 15 दिवस अगोदरच समुद्रातील मासेमारी पूर्णपणे बंद झाली आहे. 31 मेपासून पावसाळी मासेमारी बंदी कालावधी सुरू होणार होता. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्यांमुळे समुद्र खवळण्याची शक्यता असल्याने 21 मे ते 24 मेपर्यंत मच्छीमारांना सतर्कतेचे आवाहन करण्यात आले आहे. त्याचबरोबर 30 मेपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता असल्याने 70% मच्छीमार नौका करंजा, मोरा, दिघोडे, केळवणे बंदरामध्ये स्थिरावल्या आहेत. त्यामुळे मासळी बाजारात समुद्रातील मासे मिळणे कठीण झाले असून माशांचे भाव गगनाला भिडले आहेत. रायगड उरण तालुक्याला मोठ्या प्रमाणात समुद्रकिनारा लाभला आहे. सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त कार्यालयाकडील सन 2023-25 नोंदीनुसार उरण तालुक्यात सुमारे 1000 सागरी मासेमारी नौका आहेत. यात काही यांत्रिकी नौका आहेत. या सर्व नौका सतर्कतेच्या इशाऱ्यामुळे मासेमारीसाठी समुद्रात जात नाहीत. अरबी समुद्रात 21 मे ते 24 मेपर्यंत कमी दाबाचा पट्टा तयार होऊन समुद्र खवळण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर मच्छीमारांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन मत्स्य विभागाकडून करण्यात आले आहे. 31 मेपासून पावसाळी मासेमारी बंदी कालावधी सुरू होणार होता. मात्र अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पावसाळी मासेमारी बंदीच्या 15 दिवस अगोदरच समुद्रातील मासेमारी पूर्णपणे बंद झाली आहे. याचा फटका हा मासेमारी करणाऱ्या व्यावसायिकांना बसला आहे. त्यात मासळी बाजारात समुद्रातील मासे मिळणे कठीण झाल्याने खवय्यांमध्ये नाराजीचा सूर उमटू लागला आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने खोल समुद्रात मासेमारीसाठी जाऊ नये, लहान बोटींचा वापर टाळावा, सुरक्षेची आवश्यक साधने बाळगावी, वाऱ्याचा वेग आणि लाटांचा जोर लक्षात घेऊन सर्व नौका आणि होड्या सुरक्षित स्थळी उभ्या कराव्यात, अशा सूचना मत्स्य व्यवसाय विभागाकडून करण्यात आल्या आहेत. पावसाळी मासेमारी बंदी 31 मेच्या मध्यरात्रीपासून सुरू होणार होती, परंतु तत्पूर्वीच बदललेल्या धोकादायक वातावरणामुळे मच्छीमारांना धोक्याचा इशारा देण्यात आला. त्यामुळे 21 मेपासूनच मासेमारी नौका समुद्रात मासेमारीसाठी जाणे थांबले आहे. परंतु शासनाच्या नियमांचे पालन न करता करंजा बंदरात मोठ्या प्रमाणात बंदी कालावधीतही मासेमारीचा व्यवसाय केला जात आहे. यावर्षी बंदी कालावधीत कोणी मासेमारीसाठी समुद्रात गेला तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाणार आहे, असे सुरेश बाबुलगावे, परवाना अधिकारी, मत्स्य विभाग उरण यांनी सांगितले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, उरण.
काय होईल बघ. पुढे थांब.
पुढं.
पुढे जाऊ दे.
कोपरो घेते.